नमस्कार. आपण क्रांतिवीर वसंतराव नाईक शिक्षण संस्था पंचवार्षिक निवडणूक या निमित्ताने पुन्हा मी आपल्या समोर आलेलो आहे. आज 22 तारीख आहे आणि 27 तारखेला या संस्थेचं जी निवडणूक आहे याची मतदान प्रक्रिया पार पडत आहे आणि यासाठी मैदानामध्ये आपल्याला माहीत असेल 4 पॅनल आहेत आणि 7,500 ते 8,000च्या दरम्यान सभासद आहे. 70 जवळपास 70 महाविद्यालय सध्या आहेत आणि 25,000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आणि ही जी संस्था आहे, दिवसेंदिवस या संस्थेचा जो लावलेला 1920 ते 20 ते 1914 ते 20 दरम्यान एक छोटासा लावलेला वृक्ष आता मोठा होत आहे आणि संस्थेमध्ये सध्या थोडीशी नाराजी आहे. अनेक दिवसापासून तेच तेच संस्थेचे कारभारी, तेच सरचिटणीस, तेच उपाध्यक्ष आणि त्यानिमित्ताने नवीन चेहरे आणि नवीन सभासद या संस्थेमध्ये येण्याची प्रतीक्षा करत आहे आणि त्यासाठी यावेळेस अनेक नवीन चेहरे समोर आलेले आहेत आणि 4 पॅनल झालेले आहेत. त्यामध्ये नवीन चेहऱ्यांचा एक नव ऊर्जा म्हणून देखील पॅनल समोर आलेला आहे. सध्या चारही पॅनलच्या रणधुमाळी चालू आहे प्रचाराची. विविध गावामध्ये, विविध शहरामध्ये सध्या हा प्रचाराचा दौरा चालू आहे. अनेक ठिकाणी या सर्व उमेदवारांचा, अनेक पॅनलचा या ठिकाणी मिरवणूक काढल्या जात आहे. कधी घोड्यावर बसून तर कधी मोटरसायकलवर फटाके फोडून आणि त्यांचं स्वागत केल्या जात आहे. मी देखील अपक्ष उमेदवार म्हणून येवला मतदारसंघातून बॅट्समन या निशाणीवर संचालक पदासाठी लढत आहे. या ठिकाणी एक म्हणजे मी बोलू शकतो की या ज्या मिरवणुका निघता आहेत, ही जी निवडणूक आहे ही धनश्री विरुद्ध सर्वसामान्य अशा सभासदांची निवडणूक आहे आणि एक नवीन सभासद पॅनलच तसा निघायला पाहिजे होता नवीन चेहऱ्यांचा. तर एक सभासद म्हणून मी या ठिकाणी सांगू इच्छितो की धनश्री ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, अफाट गाड्या आहेत, अनेक व्यवसाय आहेत मोठे मोठे, असे काही उमेदवार सध्या रिंगणामध्ये उभे आहेत. आणि आपण शेवटी फक्त संस्थेसाठी काम केलं पाहिजे, आपली संस्था मोठी केली पाहिजे, आपला समाज मोठा केला पाहिजे. आजही आपल्या संस्थेमध्ये मराठा विद्याप्रसारक सारखी एखादं महाविद्यालय नाही आहे, मेडिकल कॉलेज वगैरे, त्याचप्रकारे मोठं सभागृह नाही आहे, त्याचप्रकारे एखादं समाजासाठी जे वसतिगृह पाहिजे ते वसतिगृह नाही आहे. मी आपणास सांगू इच्छितो, मागच्या वर्षी या ठिकाणी गुणगौरव सोहळा पार पडलेला होता. त्यामध्ये आपल्या समाजातील अनेक व्यक्तींना पुरस्कार दिला गेलेला होता आणि त्या पुरस्कारासाठी मी देखील गेलेलो होतो. अनेक पुरस्कारार्थींना ज्या सभागृहात हे जे पुरस्कार देण्यात आले त्यावेळेस ते सभागृह खूप छोटं पडलेलं होतं. बसण्याची जी आसन व्यवस्था होती, बेंच, ते देखील कमी पडलेले होते. अनेक जणांना उभं राहून या ठिकाणी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा लागलेला होता. तर मिरवणूक काढून किंवा हा पैसा अडका कोणी बरोबर नेलेला नाहीये. हा सभासदांनी तुमचं आनंदाने स्वागत केलेलं आहे. मी या ठिकाणी एकच सांगू इच्छितो की पैसा आणि आपण खाली हात आलेलो आहे आणि खाली हात जाणार आहे. पैसा बरोबर नेणार नाहीयेत, बंगले बरोबर नेणार नाहीयेत आणि घरही बरोबर नेणार नाहीयेत. या ठिकाणीच आपल्याला हे सर्व सोडून जायचं आहे. तर ही निवडणुकीमध्ये आपण विजयी व्हा आणि समाजाची सेवा करा, कारण समाजाची सेवा करा आणि अमर व्हा, कारण बरोबर काहीच नेणार नाहीये. आपल्या म्हणजे होऊन गेलेत, संत होऊन गेलेत अनेक. या ठिकाणी एक उदाहरण देऊ सांगतो मी. श्री संत गाडगे महाराज होऊन गेलेत. बघा, त्यांच्याकडे नाही पैसा होता, ना बंगला होता, ना घर होतं, ना दार होतं, पण त्यांच्या हातामध्ये एक झाडू होता आणि या झाडूने ते अनेक रस्ते झाडत होते आणि शहराची, गावागावाची स्वच्छता करत होते आणि मिळेल त्या ठिकाणी आपलं जेवण करायचं, जो देईल ते खायचं. परंतु हे संत त्यांनी स्वच्छतेचा संदेश आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रात दिला आणि ते गेलेत, पण आजही त्यांचं नाव आज अमर आहे. तर असेच समाजामध्ये आपलं नाव अमर राहिलं पाहिजे, यासाठी तुम्ही कुठलाही निस्वार्थपणे, स्वार्थ न ठेवता निस्वार्थपणे समाजाची सेवा करा आणि निवडून या आणि आपलं देखील नाव अमर करा. आज दिघोळे साहेब संस्थेसाठी चांगलं काम केलेलं आहे. संस्थेच्या अनेक विकासासाठी दिघोळे साहेबांचं जे महत्त्व आहे हे खूप मोठं आहे आणि दिवसेंदिवस संस्थेची हळूहळू प्रगती होते. आपलं VN Naik संस्थेच्या समोर मोठं ग्राउंड आहे. किती एकर जागा ही मला सांगता येणार नाही. या जागेचं देखील मोठ्या प्रमाणात आपल्या संस्थेला भाडं भेटतं आणि या भाड्याच्या स्वरूपामध्ये आपल्या संस्थेचं उत्पन्न वाढतं. आज जवळपास 28 कोटी रुपये शिल्लक आहे असं सांगितलं जातं. आणि संस्थेचं कुणी अध्यक्ष असो किंवा उपाध्यक्ष असो, सरचिटणीस असो, हुकुमशाही पद्धत ही बंद केलेली पाहिजे. संस्थेमध्ये जोही अध्यक्ष असेल त्यांनी आपले जे सभासद आहेत, जे विश्वस्त आहे आणि जे संचालक आहेत, या सर्वांना एकत्र घेऊन कुठलाही जो ठराव असेल तो ठराव मंजूर करताना सर्वांच्या सह्या घेतलं पाहिजे, सर्वांना विचारात घेतलं पाहिजे. सर्वसामान्य सभासद देखील असेल तर त्याला देखील विचारात घेतलं पाहिजे. आपल्या आपल्या ज्या संस्थेच्या अनेक सर्वसाधारण सभा होतात, या सभेची कधीतरी एखाद्या न्यूजपेपरमध्ये छोटीशी बातमी दिल्या जाते किंवा जाहिरात दिली जाते आणि मग वार्षिक सर्वसाधारण सभा अमुक अमुक दिवशी आहे असं सांगितलं जातं. सर्व सभासदांकडे हा न्यूजपेपर जात नाही, ग्रामीण भाग आहे आपला. आणि मग अशा वेळेस या सभेची माहिती देखील होत नाही. आणि ही माहिती प्रत्येक सभासदाला, आता मोबाईल युग आलेला आहे, मोबाईलच्या द्वारे ही माहिती 8-15 दिवस गेली पाहिजे की आपल्या संस्थेची सर्वसाधारण सभा अमुक अमुक ठिकाणी, अशा अशा ठिकाणी आहे आणि अमुक अमुक विषय या ठिकाणी याच्यावर विचार होणार आहे. या सर्व गोष्टी झाल्या पाहिजे. यासाठी आपण येणाऱ्या 27 तारखेला मतदान प्रक्रिया होत आहे आणि अगदी विचार करा आणि विचारपूर्वक संस्थेमध्ये निस्वार्थपणे काम करणाऱ्या सभासदांना सभासदांनी निवडून द्यावं. लक्ष्मी दर्शन पुढे जाऊन काही होणार आहे, कारण मी देखील प्रत्येकाला फोन करतोय. फोनमध्ये अनेक जण, मी कुणाचं नाव घेणार नाही सभासदांचं, परंतु काही जण म्हणतात की आमच्या घरात 10 मतं आहे, 20 मतं आहे आणि काही देणार का आम्हाला, काही मदत करणार का? पण मी या ठिकाणी सांगू इच्छितो, तुम्हाला लक्ष्मी दर्शन जर का झालं तरी तुम्ही ते लक्ष्मी दर्शन घ्या आणि तुम्हाला योग्य असेल त्याच उमेदवाराला मतदान करा. हेच मी यावेळेस सांगू इच्छितो. आपल्या संस्थेच्या विकासासाठी, आपल्या पुढे येणाऱ्या पिढीसाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलींसाठी आणि आपल्या समाजाची ही जी संस्था आहे हिचा आकाशाला आकाशाला भिडण्यासाठी आपल्याला योग्य उमेदवाराला मतदान करायचं आहे. निस्वार्थपणे आपण सर्व उमेदवारांना निवडून द्या आणि आपलेच दात आहे, आपलेच होट आहे, आपलाच परिवार आहे, आपला समाज. त्यामुळे कुठेही वादविवाद न करता ही जी निवडणूक आहे ही निवडणूक शांततेत पार पडावी असे मी चंद्रकांत धात्रक या ठिकाणी आवाहन करतो. आणि मला 28 मतं आपण सर्व चांगल्या, एकदम चांगल्या उमेदवारांना, म्हणजे निस्वार्थपणे काम करणाऱ्या नवीन चेहऱ्यांना किंवा आपल्याला जो आवडेल अशा आवडेल म्हणजे काम करणाऱ्या उमेदवाराला नक्कीच आपलं मत देऊन निवडून द्या. आणि मलाही येवला मतदारसंघातून क्रमांक 3 आणि संचालक पद आहे. या पदासाठी फलंदाज म्हणजेच बॅट्समन या निशाणीवर एक फक्त आपली फुली द्या आणि आपली सेवा करण्याची संधी मला द्या. मी आशीर्वादरूपी आपल्याकडे एक मतदान मागतो. कृपया मला एक मतदान करा आणि भरघोस मताने निवडून द्या, हेच मी सांगू इच्छितो. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी, श्री भगवान बाबा की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. दंडवत सर्वांना. हा व्हिडिओ संपवतोय.